क्रिकेट रसिक हो नमस्कार. पी सी एम सी न्यूजच्या Cricket Gappa या क्रिकेटवरील खास भागात मी विवेक इनामदार आपले स्वागत करतो. आशिया कप क्रिकेट स्पर्धेत काल भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये दुसरा तर सुपर फोरमधला पहिला सामना झाला. या सामन्यातही भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवला. या सामन्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत क्रिकेट समीक्षक Vivek Kulkarni यांच्यासमवेत. नमस्कार.
नमस्कार.
काल जो सामना झाला त्याविषयी काय सांगाल?
काल पुन्हा एकदा पाकिस्तानवर भारताने दणदणीत विजय मिळवला. खरं तर भारत जिंकणार हे मी आधी तुम्हाला म्हटलं होतं, आत्ता मी हे सांगणार आहे की ही स्पर्धा माझ्या दृष्टीने तरी भारतच जिंकेल असं माझं मत आहे. पण ज्या पद्धतीत भारत-पाकिस्तान सामने होतात त्या पद्धतीची चुरस या सामन्यात मला दिसली नाही. आणि मला मनापासून हेही वाटतं की जे भारतातले क्रिकेट रसिक आहेत किंवा जे कट्टर क्रिकेटप्रेमी आहेत त्यांनाही हा सामना भारत-पाकिस्तान हा सामना नक्कीच वाटला नसेल. याचं कारण तेच की पाकिस्तान संघ एकजूट नाही आहे आणि त्यांच्याकडे जी ती गोलंदाजी होती, तसं जर त्यांनी जे एकशे एकाहत्तर धावांचं लक्ष आपल्यापुढे ठेवलं होतं ते लक्ष अजिबात कमी नव्हतं. पाकिस्तानची भेदक गोलंदाजी पूर्वीची जर बघितली तर हे लक्ष अत्यंत आव्हानात्मक होतं. परंतु तेच सांगतोय की मी आत्ता यांच्या बॉलिंगमध्ये ती डेप्थ नाही, ती भेदकता नाही आहे. त्यामुळे भारताने हे लक्ष अत्यंत आरामात गाठलं असं आपण म्हणू शकतो.
सहा विकेट आणि सात चेंडू राखून हा पराभव झाला आहे. अशा पद्धतीने पाकिस्तानचा पराभव होईल असं वाटलं होतं का?
नाही, असं वाटलंच नव्हतं. मला अपेक्षा होती की आधीच्या सामन्यात ज्या गोष्टी घडल्या होत्या, ज्या पद्धतीने त्यांच्याशी आपण हस्तांदोलन टाळलं किंवा त्यांच्याशी आपण सामना झाल्यानंतर आधी माइंड गेम म्हणा वगैरे सगळं, याच्यानंतर त्यांच्यावर जी टीकेची झोड उठली होती, मला अपेक्षित होतं की पाकिस्तान संघ चवताळून उठेल. कारण पाकिस्तान संघ हा अत्यंत जिद्दी आणि भारताविरुद्ध तरी खुन्नसने खेळतो. त्यामुळे मला एक क्रिकेटप्रेमी म्हणून असं वाटलं होतं की हा सामना एकतर्फी होणार नाही. पण सुरुवातीचे जे भारताच्या फलंदाजीची जी धार होती किंवा भे स्फोटक फलंदाजी होती, त्यामुळे हा सामना पुन्हा एकदा एकतर्फी झाला असं म्हणता येईल.
कुठं नक्की कमी पडला पाकिस्तानचा संघ?
अगदी छान प्रश्न आहे. पाकिस्तानला मी मगाशी जसं म्हटलं की पाकिस्तानच्या गोलंदाजीत ती दमच नाही. शाहीन आफ्रिदी हा भेदक गोलंदाज आहे असं म्हणतात, पण तो कधी त्याची भेदकता दिसली भारताविरुद्ध तर ती दिसलीच नाही. काल अभिषेक शर्माने त्याला जो षटकार मारला तुम्ही तो षटकार जर बघितला ना, सामन्याच्या पहिल्या चेंडूवर एक वीस वर्षाचा बावीस वर्षाचा मुलगा शंभरहून अधिक विकेट घेतलेल्या जागतिक गोलंदाजीमध्ये असं म्हणतात की शाहीन आफ्रिदी फार खतरनाक गोलंदाजी, असं इतकं सहज फेकून दिलं त्याने. आणि जी ती न देहबोली होती त्याची, म्हणजे क्या बात आहे, हॅट्स ऑफ. पंजाबी शेर असं जे म्हणतात ना, शेर दा बच्चा आहे, तर ते अभिषेकच्या फलंदाजीकडे बघून आणि तिथं त्याने आपले इरादे स्पष्ट केले की आज भी हम तुमको ठोकने वाले हैं. आणि तशा पद्धतीनंच भारताने जे ठोकलं, पहिल्या पाच षटकाच्या आत पन्नास धावा झाल्या होत्या आणि नवव्या षटकात आपलं शतकी भागीदारी आणि आशिया कपमधली पहिली नाबाद शतकी भागीदारी होती.
अभिषेक शर्माविषयी आता खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत, तर त्या खेळाडूविषयी, त्या खेळाविषयी काय सांगाल?
हो, अत्यंत प्रतिभाशाली फलंदाज आहे हे तर कळतच आहे. कुठल्याही गोलंदाजाला कुठेही भिरकावून देण्याची ताकद त्याच्या बॅटमध्ये आहे आणि मनगटात आहे. आणि हिंदीत नेहमी म्हटलं जातं की जिगरा, त्याच्यात तो जिगरा पण दिसतो आपल्याला. त्याच्या त्या जिगरा जो आहे तो खरंच म्हणजे काबिले तारीफ आहे. कारण त्याने आफ्रिदीला पहिल्या सामन्यातही पहिल्या चेंडूवर एक जोरदार फटका आणि दुसऱ्या चेंडूवर षटकार मारला होता. काल पहिल्या चेंडूवर यष्टीरक्षकाच्या डोक्यावरून जो चेंडू त्याने भिरकावून दिला, त्यामुळे मला तरी वाटतं किमान या फॉर्मॅटमध्ये अभिषेक शर्माकडून प्रचंड अपेक्षा वाढल्या आहेत. आज तो टी ट्वेंटी या फॉर्मॅटमध्ये जागतिक क्रमांकावर एकवर आहे आणि त्याचं वय आणि त्याच्या खेळाची पद्धत बघता मला वाटतं ट्वेंटी ट्वेंटीमधले बरेचसे विक्रम तो मोडेल.
एकूण कालच्या सामन्यामधील भारताच्या एकंदरीत कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात का?
समाधानी नक्कीच नाही. भारत जिंकल्याचा आनंद आहे. भारत आत्तापर्यंत चारही सामने जिंकला, त्यामुळे विजयी सरासरी जर पाहिली तर शंभर टक्के आहे. पण मला असं वाटतं की आजही भारताची गोलंदाजी जरा ती भेदकता, जसं आपल्याला जसप्रीत बुमराकडून अपेक्षा ते वरुण चक्रवर्तींनी जे त्याच्याबद्दलच्या अपेक्षा दाखवल्या होत्या किंवा त्याच्याबद्दल अपेक्षा निर्माण केल्या होत्या, त्या दोघांनाही त्या अपेक्षा या <clears throat> चारही सामन्यात पूर्ण करता नाही आल्या. तुम्हाला आठवत असेल परवा जो ओमान या नौख्या संघाविरुद्ध आपला सामना झाला, त्यात ओमाननी आपल्या सर्वच गोलंदाजांना द म्हणजे आपण असं म्हणतो की नामोहरम केलं होतं. एक वेळ तर अशी वाटली की ओमान चमत्कार करेल, पण केवळ त्यांचा अनुभव कमी पडला आणि तिथं सूर्याचा अनुभव कामी आला. नाहीतर ओमाननी कदाचित क्रिकेटमध्ये ई बट जर तरला कधीही अर्थ नसतो असं नेहमी म्हटलं जातं, पण त्यामुळेच माझं असं मत आहे की भारताची ती गोलंदाजी जी आपल्याला अपेक्षित गोलंदाजी आहे, म्हणजे जसप्रीत बुमराला तुम्ही आठवतच नाही सिक्स कोण मारू शकत होतं. मागच्या सामन्यात शाहीन आफ्रिदीने मारले होते, काल काल पण त्याला सिक्स, चार ओव्हरमध्ये पंचेचाळीस रन दिले आणि विकेटलेस, हे फार कमी दिसतं. जसप्रीत बुमरा सामन्याच्या शेवट शेवटानंतर त्याच्या नावापुढे झिरो हे फार कमी दिसतं. त्यामुळे आणि सेम विथ वरुण चक्रवर्ती अत्यंत गुणी आणि खूप हुशार गोलंदाज आहे. त्याची जी गोलंदाजी, त्याच्यातली भेदकता, ते अचूकता, ते दोन्ही सामन्यात दिसली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय संघाचा थिंक टँक जो आहे तो यावर नक्कीच विचार करत असेल. आता आपण एवढं बघून जर आपल्याला जर आपल्याला जाणवतं तर ते तिथं चोवीस तास त्यांच्यात असतात, त्यांना नक्कीच हे जाणवेल. आणि मला वाटतं यावर नक्की काम होईल, कारण अजून दोन सामने आपल्याला खेळायचे आहेत. बा जसं बा पाकिस्तानविरुद्ध म्हटलं जातं तसंच बांगलादेश हा संघ आहे की जो भारताविरुद्ध बऱ्याचदा म्हणजे नाकापेक्षा मोती जड तसं त्यांचं असतं. ते खेळापेक्षा त्यांचं पण इतर गोष्टीकडे जास्त लक्ष असतात आणि कदाचित त्यामुळे ते डिवचतात पण. त्याच्यामुळं भारताविरुद्धचे सामने तेही एक युद्ध असल्यासारखं खेळतात. त्यामुळे तोही सामना आपल्याला थोडा खडतर असेल. जिंकेल तर भारत असं माझं आजही मत आहे, पण हे ट्वेंटी ट्वेंटीमध्ये असे भविष्य कधीही वर्तवले जाऊ नयेत या मतावर मी म्हणजे या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. तर माझं असं मत आहे की पुढच्या दोन सामन्यात गोलंदाजीतली जी आपल्याला धार कमी दिसते ती नक्की जाणवेल.
तर हे होते क्रिकेट समीक्षक Vivek Kulkarni. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? भारत पाकिस्तान सामन्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे खाली कॉमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका आणि बघत रहा आमच्या Cricket Gappa पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.